आमच्या मागण्यांना मान्य करा तरच ब्रम्हनाळ गावात पाय ठेवा, महापूर नुकसानग्रस्तांचे नेत्यांना आवाहन. पलूस तालुक्यातील ब्रम्हनाळ गावाला 2019च्या महापुराच्या प्रलयंकारी महापुरात फार मोठे आर्थिक आणि मानसिक नुकसान झालंय. तर बोट दुर्घटनेबाबत संपूर्ण महाराष्ट्रभर हळहळ व्यक्त केली. या महापुरात मोठ्या नेत्यांनी मोठमोठ्या बाता मारल्या, आश्वासनांची खैरात वाटली. महापुरातील नुकसानग्रस्तांचे पंचनामे करण्याचे आदेश देण्यात आले. प्रशासकीय यंत्रणा कामाला लागली, परंतु नक्की काम काय केलं असा खडा सवाल ग्रामस्थांनी उपस्थित केलाय. या महापुरात तर सर्वसामान्य कार्यकर्त्यांनीच खरा मदतीचा हात पुढे केला. पलूस कडेगावसह पश्चिम महाराष्ट्रातील सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी दिलेला मदतीचा हात यावेळी लाख मोलाचा ठरला. या महापुरात नुकसानग्रस्त झालेल्या ग्रामस्थांना काही ठिकाणी मदत मिळाली तर काही ठिकाणी मदत मिळाली नाही. त्यामुळे राहिलेल्या ग्रामस्थांना नुकसान भरपाई मिळत नाही तोपर्यंत राजकीय नेत्यांनी गावात येऊ नये अशी भूमिका ग्रामस्थांनी घेतली आहे. ज्या राजकीय नेत्यांना आमच्या मागण्या मान्य आहेत आणि मागणीला पाठिंबा आहे त्यांनाच ब्रम्हनाळ गावची कवाडं खुली आहेत असे आवाहनही ग्रामस्थांकडून करण्यात आलंय. याबाबत ब्रम्हनाळ गावचे सुपुत्र आंदोलनकर्त्यांचे नेते राजू पाटील यांच्यासह आंदोलनकर्ते ग्रामस्थांनी यांत्रिक पत्रक प्रसिद्धीस दिले असून त्यामध्ये म्हटलंय की 2019च्या महापुरातील पंचनामा करण्याबाबत प्रशासकीय यंत्रणेनं हलगर्जीपणा केलेला आहे. त्यांच्या चुकांवर पांघरून घालण्याची गावकऱ्यांना सरकारी मदतीपासून वंचित ठेवलंय. मात्र सरसकट 95,100 रुपये मदत शासनाला ग्रामस्थांना द्यावी लागेल. याबाबत पलूस तहसील कार्यालयाचे चुकीचे पंचनामे आणि अनुदान मिळालेल्या यादीमध्ये नाव असूनही ज्यांना अनुदान जमा झाले नाही मात्र त्यांचे अनुदान दुसऱ्याच खात्यावर जमा करण्यात आले त्यांची चौकशी होणार आहे. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेला यासंबंधित यंत्रणेनं विचारलाय. गावकऱ्यांच्या समवेत नुकते जिल्हा परिषदेतील ग्रामीण विकास यंत्रणेच्या अधिकाऱ्यांची भेट घेतल्यानंतर तिथे तहसीलदार कचेरी व पंचायत समितीकडे विचारणा करण्यात आली. दोन्ही यंत्रणांनी आपला अहवाल सादर सरकारला केलेला नाहीये. ही टाळाटाळ केवळ लोकांचे पैसे द्यायला लागू नयेत म्हणून केली जात आहे असा आम्हाला संशय आहे. संपूर्ण गावचं नुकसान झालेलं असताना ठराविक लोकांनाच मदत मिळाली आहे. शिवाय ज्यांची नावं जाहीर झाली त्यांच्याऐवजी दुसऱ्या खात्यांवरती सरकारी अनुदानाची रक्कम जाऊन पडली ही गंभीर गोष्ट आहे. त्यामुळे स्थानिक नेत्यांनी लक्ष घालून आधी ब्रम्हनाळसह परिसरातील प्रश्न सोडवावेत आणि नंतर गावाकडे यावे अशी ग्रामस्थांची मागणी आहे. त्यामुळे आमच्या मागणीला जे नेते पाठिंबा देतील आणि सरकारी यंत्रणांना मदत द्यायला भाग पाडतील त्यांनीच गावात यावे असे आवाहनही आंदोलनकर्ते राजू पाटील यांच्यासह इतर आंदोलकांनी केलंय. समाज मनाचे अचूक वेध घेणारं आपल्या हक्काचं news channel power Marathi news या आपल्या यूट्यूब चॅनलला सर्च करून सबस्क्राईब करा आणि अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमचा मोबाईल नंबर तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर सेव्ह करा. Power Marathi news network, एकच नजर चौफेर खबर. Power Marathi news.